सह्याद्री घाटमाथ्यासह भीमा खोऱ्यात पडणाऱ्या मुसळधार पावसाच्या जोरावर सोलापूर जिल्ह्यातील महाकाय उजनी धरण 106% पाणी साठ्याच्या दिशेने वाटचाल करीत असताना रविवारी सायंकाळनंतर संभाव्य पूरपरिस्थिती नियंत्रणासाठी धरणातून भीमा नदीच्या पात्रात 50,000 क्युसेक विसर्गाने पाणी सोडण्यात आले आहे. धरणाचे काही दरवाजे उघडण्यात आले आहेत, तर दुसरीकडे नीरा नदीतूनही मोठ्या प्रमाणात सोडलेले पाणी भीमा नदीत सोडण्यात आले आहे. त्यामुळे भीमेला पूर येण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. तसेच दिनांक 24 ऑगस्ट रोजी वीर धरण 100% भरलेले असून पाणी पातळीमध्ये काही प्रमाणात घट होत असल्याचे दिसून येत आहे. तसेच भाटघर धरणामधून येणारा विसर्ग कमी केला आहे. नीरा देवघर धरणातून विद्युत गृहाद्वारे विसर्ग सुरू असून वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचे प्रमाण कमी होत आहे. वीर धरणाच्या पाणी पातळीत घट होत असल्याने वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार दिनांक 24 ऑगस्ट रोजी रात्री 10 वाजता नीरा नदीमध्ये वीर धरणाच्या नीरा डाव्या कालव्याच्या अतिवाहकाद्वारे 350 क्युसेक विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. सुरू करण्यात आलेला विसर्ग तसाच ठेवून नीरा उजव्या कालव्याच्या अतिवाहकाद्वारे 1000 क्युसेक विसर्ग सुरू करण्यात आला आहे. वीर धरणाच्या सांडव्याद्वारे 32,459 क्युसेक विसर्गामध्ये घट करून 23,185 क्युसेक्स इतका विसर्ग सुरू करण्यात येत आहे. आता नीरा नदीमध्ये काही काळ एकूण विसर्ग 24,535 क्युसेक्स असणार आहे. पावसाचे प्रमाण व तीव्रता लक्षात घेता विसर्गामध्ये बदल करण्यात येईल. याद्वारे विनंती करण्यात येते की नागरिकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी. कोणतीही अनुचित घटना घडल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी संबंधितांची राहील याची नोंद घ्यावी, असे आवाहन प्रशासनाने केले आहे.